नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेल्या तमाम सर्व बंधू आणि भगिनींना आणि तलाठी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून अभ्यास करत असलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं मी तलाठी फॅक्टरी या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती स्वप्नील भंडारे या ठिकाणी आपलं स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आता एकच पर्व तलाठी सर्व, एकच पर्व तलाठी सर्व, थांबायचं नाही गडे, आता थांबायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच तलाठी भरती महाराष्ट्र शासनाचे महसूल आणि व वन विभागाची ही भरती आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झालेली दिसेलच. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी तलाठी पदाकरता नुकताच एक पात्रता यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. आपण जर बघितला नसेल तर तो पाठीमागचा व्हिडिओ बघून घ्या. परंतु मित्रांनो, तलाठी पदभरतीसाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी कोणती डॉक्युमेंट लागतात हे डॉक्युमेंट या ठिकाणी आपल्याला तयार ठेवायचे आहेत आणि याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन आपण या तलाठी फॅक्टरी या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरी हा नव्यानेच आपल्या सेवेमध्ये दाखल होतोय. हा प्लॅटफॉर्म माननीय आदरणीय बाळासाहेब शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता तलाठीची तयारी करत असताना या अगोदर तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या स्वलिखित मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, ही पुस्तके तुम्ही अभ्यासलेली आहेत. परंतु आता आपण प्रत्यक्षदर्शनी तुम्ही पुस्तकं वाचत होतात, परंतु आता प्रत्यक्षदर्शनी इथून पुढे आपण तलाठीची तयारी, अभ्यासाची तयारी ही बाळासाहेब शिंदे सरांच्या सोबत देखील या ठिकाणी करायला काही कमी पुढे मागे बघणार नाही. का असं का म्हणतोय लक्षात आलं असेल, कारण बाळासाहेब शिंदे सर आपल्यासोबत या ठिकाणी तलाठी परीक्षेची, तलाठीच्या अभ्यासाची या ठिकाणी तयारी तुम्हाला तुमच्याकडून करून घेणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल मी असं का म्हणतोय, तर हा तलाठी फॅक्टरी प्लॅटफॉर्म हा बाळासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच विचाराने या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सेवेमध्ये या ठिकाणी आम्ही देत येत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, म्हणूनच आज या ठिकाणी आपण तलाठी भरतीसाठी कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहेत आणि हीच कागदपत्रे आपल्याला तयार करून ठेवायची आहेत आणि म्हणूनच जाहिरात येण्या अगोदरच आपण हा व्हिडिओ या ठिकाणी तयार करत आहोत, जेणेकरून आपला हा विद्यार्थी सावध राहायला पाहिजेत, तयारीनिशी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी उतरायचं आहे. म्हणून आपण ही डॉक्युमेंट या ठिकाणी आत्ता लवकरात लवकर काढून घ्यावेत, म्हणूनच हे सेशन या ठिकाणी आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी शेअर करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जास्त वेळ न घेता आपण लगेच बघूया कोणती कोणती डॉक्युमेंट लागतायत.
बघा, स्पर्धा जिंकायची असेल ना तर तयारीच तयारीतच म्हणजे तुमच्या तयारीतच विजय असायला हवा. आणि हा विजय या ठिकाणी आपल्याला कसा मिळवायचा आहे, तुमच्या मनामध्ये ऊर्जा कशी साठवायची आहे, एकदम तो स्फुल्लिंग कसा फुलवायचा आहे, हे फक्त तलाठी फॅक्टरीच या ठिकाणी इथून पुढे तुम्हाला शिकवणार आहे. आणि योग्य दिशेनं मार्गदर्शन, डायरेक्शन, अभ्यासाची दिशा तलाठी फॅक्टरीच तुम्हाला देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण तलाठी पदभरतीसाठी कोणती कोणती डॉक्युमेंट लागतायत, कोणते कागदपत्र लागतायत. आपल्याकडे अर्जातील जो काय तुमचं नाव तुम्ही अर्जामध्ये दाखल करणार आहात, जे अर्ज फॉर्म भरत असताना जो काय नाव तुम्ही त्या ठिकाणी देणार आहात त्याच नावाचा या ठिकाणी तुम्हाला तुमच्या त्या नावाचा एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता असलेलं प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला सादर करावं लागेल. त्यानंतर वयाचा पुरावा या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागेल. वयाचा पुराव्यासाठी तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला देऊ शकता किंवा तुमचं पॅन कार्ड असेल, लायसन असेल, यावरूनही तुम्हाला तो वयाचा पुरावा तुम्ही देऊ शकता. शैक्षणिक अर्हतेचा पुरावा इत्यादीचा पुरावा या ठिकाणी तुम्हाला जोडावा लागेल. आता शैक्षणिक अर्हतेचा पुरावा म्हटलं की विद्यार्थी मित्रांनो त्याच्यामध्ये काय येतं, दहावी दहावीचे सर्टिफिकेट लागेल, बारावीचं सर्टिफिकेट लागेल आणि पदवीचं सर्टिफिकेट या ठिकाणी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर सामाजिकदृष्ट्या तुम्ही मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, जर तुम्ही सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असाल, तुम्ही त्या प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छित असाल तर त्याचं एक सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये जर त्या ई डब्ल्यू एसचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल त्या आरक्षणाचा, तर ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ते ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र तुम्हाला काढावं लागेल. अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल, जर तुम्ही कोणत्याही प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छित असाल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल, तुम्हाला ज्या ज्या कास्ट प्रवर्गासाठी सांगितलेलं जात आहे नॉन क्रिमिनल बंधनकारक असेल, अशा विद्यार्थ्यांनी ते नॉन क्रिमिनल, वैध नॉन क्रिमिनल या ठिकाणी तुम्हाला काढणं असणं आवश्यक आहे. त्यामुळं तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट एक महत्त्वाचं काढावं लागेल. कास्ट, ज्या कास्टमध्ये तुम्ही आहात ते कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून घ्यावं लागेल. आता हे कुठून, तर सेतू कार्यालयामधून ते तुम्हाला उपलब्ध करून घ्यायचं आहे. बघा, जाहिरात आल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज भरण्यासाठी ह्या दोन गोष्टी काढण्यासाठी खूप वेळ लागतो बघा विद्यार्थी मित्रांनो. आणि म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ त्याकरताच लवकर तयार करत आहे की आपल्या विद्यार्थी मित्रांना तिथपर्यंत गेला पाहिजे, त्याला समजलं पाहिजे की आपल्याला ह्या गोष्टी लागतायत, हे डॉक्युमेंट लागतायत आणि ते वेळेत तुम्हाला तुमच्याकडून काढणं खूप गरजेचं आहे. कारण कधी कधी कास्ट सर्टिफिकेट काढायला एक एक दोन दोन महिने दोन दोन महिने सुद्धा लागतात. तिथून पुढे नॉन क्रिमिनल काढणं ह्या गोष्टी खूप कालावधी वेळ वेळ खावा आहेत. त्यामुळं तुम्ही हे डॉक्युमेंट तुमचे तयार करून ठेवा. जर तुम्ही दिव्यांग व्यक्ती असाल तर दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा या ठिकाणी तुम्हाला जोडावा लागेल.
ते एक सर्टिफिकेट लागेल. तुम्ही माजी सैनिक असल्यास माजी सैनिकचं एक तुम्हाला सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर तुम्ही खेळाडू असल्यास तर खेळाडू आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ते प्रमाणपत्र या ठिकाणी वैध प्रमाणपत्र त्यासोबत जोडावं लागेल, अपलोड करावं लागेल. ते एक खेळाडू सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्या. तुम्हाला अनाथ असल्याचा जर तुम्ही जर अनाथ असाल आणि त्या प्रवर्गातून तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर विद्यार्थी मित्रांनो ते सर्टिफिकेट, अनाथाचं सर्टिफिकेट महिला व बालविकास आयुक्तालय जे असतं त्यामधून तुम्हाला त्या ठिकाणी ते अनाथ असलेलं सर्टिफिकेट मिळतं. ते सर्टिफिकेट तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या, कारण आरक्षणमधून लाभ घेत असताना तुमचं मेरिट सुद्धा त्या ठिकाणी कमी लागतं आणि तुम्ही लवकर या ठिकाणी पोस्ट घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, त्याकरता हे सर्टिफिकेट तुम्हाला त्या आरक्षणातून लाभ घेण्यासाठी लागणार आहे. ते सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्यायचं आहे. तुम्ही जर प्रकल्पग्रस्त असाल तर ते सर्टिफिकेट, ओरिजिनल प्रकल्पग्रस्त असाल तर ते सर्टिफिकेट या ठिकाणी लागणार आहे. ते प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट काढून घ्या. भूकंपग्रस्त असाल तर ते सुद्धा सर्टिफिकेट काढून घ्या. त्यानंतर अंशकालीन पदवीधर कर्मचारी असाल तर त्या आरक्षणासाठी पात्र असलेला पुरावा त्या ठिकाणी तुम्हाला मिळवावा लागेल. एस एस सी म्हणजे तुम्ही दहावीच्या नावात जर तुमचा जर काय बदल झालेला असेल तर त्या ठिकाणी ते अफिडेविट तुम्हाला ते लागेल. त्यानंतर तुम्ही समांतर आरक्षणामध्ये असाल किंवा अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या व खेळाडू, दिव दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्यास तुम्हाला या ठिकाणी तुमच्याकडे डोमासाईल, बघा डोमासाईल लागेल, मिसाईल प्रमाणपत्र नाही म्हणत मी, डोमासाईल प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी दाखला, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी दाखला या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. नॅशनॅलिटी म्हणजे भारताचा रहिवासी असल्याचा दाखला, डोमासाईल म्हणजे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असलेला दाखला. मी मिसाईल सर्टिफिकेट नाही म्हणत, मी डोमासाईल म्हणतोय, हे लक्षात असू द्या. बघा तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागेल. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आणि अनुभव सर्टिफिकेट जर मागितलं असेल तर ते त्या ठिकाणी लागणार आहे. अशा प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी या तलाठी पदासाठी अर्ज करायला तुम्हाला लागतील. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच तुमच्यासाठी आपण तलाठी फॅक्टरीचा ठोकळा या ठिकाणी तुमच्या सेवेमध्ये लवकरच लवकर तलाठी फॅक्टरीचा ठोकळा या ठिकाणी तुम्हाला अभ्यासाला योग्य दिशा मिळण्यासाठी, अभ्यासामध्ये तुम्हाला मार्गदर्शन मिळण्यासाठी, योग्य डायरेक्शन मिळण्यासाठी आम्ही तुमच्या सेवेमध्ये लवकरच तलाठी फॅक्टरीचा ठोकळा या ठिकाणी तुमच्या सेवेमध्ये दाखल करणार आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या सुवर्ण संधीचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे, कारण ही बॅच नामवंत आणि तज्ज्ञ शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली आणि ही त्या तलाठी फॅक्टरी हा यूट्यूब चॅनल सुद्धा एकदम तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली, एकच नाव बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये दाखल केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप उपयुक्त लाख मोलाचे व्हिडिओ आम्ही या तलाठी फॅक्टरीच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहोत. हे फक्त कुणासाठी? आपल्यासाठी, आपलं तलाठीचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी. आणि म्हणूनच म्हणतो मी, एकच पर्व तलाठी सर्व, एकच पर्व तलाठी सर्व. थांबायचं नाही गड्या, आता थांबायचं नाही. आपण तलाठ्याची अभ्यासाची, तलाठी होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही अभ्यासाची तयारी आता करूया बाळासाहेब शिंदे सरांच्या सोबत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी आपली रजा घेतो. भेटूया पुढील नोटिफिकेशन अपडेटमध्ये. धन्यवाद.